पहा, आज इयत्ता पहिलीची बालभारती मराठीची एक कविता आहे आपली, ए आई मला पावसात जाऊ दे. ही कविता आपण कृतीयुक्त सादर करणार आहात. करायची सादर?
हो.
पहा, ऐकायची आहे आणि म्हणायची आहे. ऐकायची आणि म्हणायची, त्याचंच बरोबर कृतीसुद्धा करायची आहे आपल्याला. ए आई मला पावसात जाऊ दे.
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 एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे.
एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे.
एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
मेघ कसे बघ गडगड करीती.
मेघ कसे गडगड करती.
मेघ कसे बघ गडगड करीती.
मेघ कसे गडगड करती.
विजान बातुनी मला खुणवती.
विजान बातुनी मला खुणवती.
विजान बातुनी मला खुणवती.
विजान बातुनी मला खुणवती.
त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे.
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 ए आई मला पावसात जाऊ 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 दे.
एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे.
एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
बदकांचा बघ थवा नाचतो.
बदकांचा थवा नाचतो.
बदकांचा बघ थवा नाचतो.
बदकांचा थवा नाचतो.
बेडूक दादा हाक मारतो.
बेडूक दादा हाक मारतो.
बेडूक दादा हाक मारतो.
बेडूक दादा हाक मारतो.
पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे.
पाण्यामधून त्यांचा पाठलाग करू दे.
पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे.
पाण्यामधून त्यांचा मजला पाठलाग करू दे.
ए आई मला पावसात जाऊ दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे.
एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे.
एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
धारे खाली उभा राहुनी,
धारेखाली उभा राहुनी,
धारे खाली उभा राहुनी,
धारेखाली उभा राहुनी,
पायाने मी उडवीन पाणी.
पायाने उडी उडवीन पाणी.
धारे खाली उभा राहुनी,
धारेखाली उभा राहुनी,
पायाने मी उडवीन पाणी.
पायाने उडी उडवीन पाणी.
ताप खोकला शिंका सर्दी,
ताप खोकला शिंका सर्दी,
ताप खोकला शिंका सर्दी,
ताप खोकला शिंका सर्दी,
वाटेल ते होऊ दे.
वाटेल ते होऊ दे.
ए आई मला पावसात जाऊ दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे.
एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे.
एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
चिंब चिंब होऊ दे.
चिंब चिंब होऊ दे.
छान. बघा, पावसाळ्यात आपण आईकडे हट्ट करतो की नाही काय काय गोष्टी, आई आपल्याला रागवते, पाण्यात जाऊ नको जाऊ नको, तरी आपण जातो. आणखीन कोणता खेळ खेळतो रे आपण पाऊस आल्यावर? आठवतंय का कोणाला? सांगा बरं. आपण कागदाचं बनवतो.
जहाज.
हा, छान. आपण आपल्या घराभोवताली जर पाणी साठलेलं असेल तर आपण त्याच्यात कागदाची जहाज बोट करतो आणि सोडतो आणि खेळतो. छान. सगळ्यांनी खूप छान कविता सादर केलेली आहे. त्यांनी स्वतःला स्वतःला शाबासकी घ्यायची आहे. शब्बास शब्बास शब्बास.
शाबास. धन्यवाद.